नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jevnacha aaswadमध्ये. तर आज आज आपण दोन कच्च्या बटाट्यापासून बनवणार आहोत पोटभरीचा नाश्ता. चला तर मग आपण सुरू करूया. मी इथे दोन बटाटे घेतले आहेत, त्याची वरची साल काढली. आता आपण हे बटाटे खिसून घेऊयात. आपण बटाटे खिसून घेऊन त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घातले मी, दोन चमचे आपले गव्हाचे पीठ, दोन चमचे ज्वारीचे पीठ आणि मी इथं खिसलेली काकडी घेतली आहे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीरी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकता, कोणत्याही भाज्या घालू शकता. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घातले, चाट मसाला आणि मी इथं रेड चिली फ्लेक्स वापरले. तुम्ही हवं तर लाल तिखट घालू शकता. थोडीशी हळदी. आता आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या. छान सैलसर पीठ तयार करून घ्यायचं. बघा मग आता आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपण करायला घेऊयात. याला भिजवायची वगैरे काही गरज नाही आहे. मी इथं एक पॅन घेतला आहे, त्यावरती थोडं तेल घातले आणि आता आपलं उत्तप्पा करून घेऊया. पाच मिनिट आपण वाफवून याला एकीकडून भाजून घेतले. आता आपण दुसरी बाजू पण चांगली भाजून घेऊया. खूपच टेस्टी लागते हे आणि पौष्टिक पण आहे. हे आपण आपल्या मुलांनासुद्धा खायला देऊ शकतो, त्यांना पण खूप आवडेल हे. खूपच सोपी रेसिपी आहे ही आणि खूप लवकर तयार होते. याला भिजवायची वगैरे अजिबात गरज लागत नाही. आपण लगेच मिक्स करून लगेच करू शकतो हे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा.